जा की तू आता, आता नाही पाण्यात हलकाय मूर्ती.
पाण्यात हलका लागतो गणपती.
घ्यायची नाही मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती. रामकृष्ण हरी माऊली. माझं नाव विठ्ठल सूर्यवंशी. आपल्या चॅनलचं नाव आहे Deva Marathi Vlog आणि आपलं माझ्या चॅनलवर सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आहे 17 सप्टेंबर, आज आहे अनंत चतुर्थी. आज आपल्या इकडं आपल्या घरच्या गणपतीचं आज विसर्जन आहे आणि अशा रीतीने मी ह्या कोयनाच्या तटावर आलेलो आहे. ज्या ठिकाणी गणपतीचं आपल्या विसर्जन होतं ते मग तुम्हाला दाखवतो. त्या पुलाखाली पंचक्रोशीतील गणपती येतात, ते सर्वांचं तिथं विसर्जन होतं. मी आज तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जाणार आहे माऊली. चला, हे तुम्हाला दिसतंय पहा, नदीच्या पलीकडे आमचा गणपती विसर्जनाचा कार्यक्रम चालला आहे. आणि योगा या महिला मंडळ सुद्धा आता आमच्याकडे येतात गणपती विसर्जनाला. जरा झूम करावं लागते मला. महिला मंडळ सुद्धा येते विसर्जनाला. हे बघा, मंडळाचे सदस्य कार्यकर्त्यांनी घरचे मंडळ एका जागेवर करून विसर्जन केलं जातंय मंडळाचं गणपतीचं. आणि असंच तुम्हाला आता मी दाखवतोय हळूहळू. हे नदीच्या पलीकडच्या साईडचं दृश्य आहे. माझ्या शेळ्या इकडे बसलेल्या आहेत आणि पुलाकडच्या साईडला हे पुलाच्या बाजूला बघा कशी गणपती विसर्जनाची गर्दी चालू आहे. तिथं पण आमच्या गावचे बरेच लोक येऊन गणपती विसर्जन करतात. आता झुमिंग करून मला दाखवावं लागतंय तुम्हाला मित्रांनो. आमच्या कारखान्याचा हा गणपती, आमचे कारखान्याचे सर्व कर्मचारी गणपती घालवायला आले तिथं आणि कारखान्याच्या गणपतीची आरती चालल्या. हे साहेब लोक आहेत आमच्या कारखान्याचे. आशीर्वाद दिला गेला, जय देव जय देव जय देव जय लागले ध्यान हारपले मन झाले उन्मन झाले उन्मन ध्यान जय देव जय देव जय वाळता हरी भाऊ चिंता जय देव जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया म्हणा.
मोरया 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 लवकर या.
गणपती बाप्पा पुढल्या वर्षी
हे बघा, आता आमच्या गावचे गणपती यायला चालू झालेले आहेत. आमचे सुमित दादा गणपती घेऊन येणार, आमचे डेमो अप्पा आणि त्यांच्या पाठोपाठ दुकानदार आमचे स्वराज आप्पा, त्याच्यानंतर आमचे भाऊ गणपती घेऊन आलेत आणि लहान लहान मुलं आलेले आहेत आमचे सर्व. आणि गणपती मोरया.
गणपती बाप्पा. अशा रीतीने आता हे आमचे गणपती विसर्जनासाठी नदीला चाललेले आहेत आणि आमच्या बंधुराज चालले आहेत गणपती घेऊन खाली.
गणपती बाप्पा
मोरया. ते बंधुराज विसर्जित करायला नदीला आणि हा आणलाय आमचा घराचा गणपती आणि आता विसर्जित करायला जाणार आहेत. त्याला नदीत घेऊन चाललेले आहेत आमच्या घरचे गणपती. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, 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 मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, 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 मंगल मूर्ती मोरया, मोरया,
मंगल मूर्ती
मोरया,
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा.
अशा रीतीनं आमचा गणपती विसर्जन झालेला आहे आणि तिकडंच हळूहळू पाहू शकता त्या साईडला एक मोठ्या कारखान्याच्या आमच्या गणपतीची आरती चालल्या आणि आता मी तिकडे निघालोय त्याचा थोडासा शूट करायला. आरती शूट करून घेतो गणपतीची. आता अशा रीतीने गणपती छोट्या छोट्या गणपतीचं विसर्जन चाललंय. आता मोठ्या गणपतीला उचलण्याचा प्रयत्न चालू आहे. गणपती बाप्पा मोरया, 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 लवकर या. गणपती दाखवतो. आटा म्हणणार की पाण्यात गेल्यावर मूर्ती किती हलकी असते. हो, पाण्यातल्या मूर्ती हलकी लागते. मोरया, मोरया, लवकर या. मोरया, मोरया, जय.
अशा रीतीनं कारखान्याचा आमच्या गणपती उतरायचा चाललाय पाण्यामध्ये आणि विसर्जित करायसाठी भरपूर असे लोक आलेत आणि 4 ते 5 जणच खाली आतला देवाला आतमध्ये घेऊन जाणार आहेत. अशा रीतीने हळूहळू हळूहळू शिस्ती धरा गणपती.
जा की तू आता, आता नाही पाण्यात हलकाय मूर्ती.
पाण्यात हलका लागतो गणपती.
घ्यायची नाही मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. अशा रीतीनं गणपती विसर्जन झालेलं आहे. कारखान्याचा गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आणि
पाण्यात भरलं पाहिजे.
हा गणपती
बा जगताप, चला या.
आता गणपतीचं पूर्णपणे विसर्जन झालंय. गणपती पूर्णपणे पाण्यात सामावलेला आहे आणि अशा रीतीने हा गणपतीचं विसर्जन झालंय. जय गणपती बाबा, पुढच्या वर्षी लवकर या. आणि तुम्हाला मी आता दाखवलेलं आहे आमच्या गावचे गणपती अशा रीतीनं विसर्जनास गेलेले आहेत खालती. आणि हा जर तुम्हाला चॅनल आवडला असेल आमचा तर मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी माऊली.